असं आहे की मी मगाशी नमूद केल्याप्रमाणे दीर्घकालीन निवडणुका होत आहेत. स्वाभाविकपणाने आज महायुतीतील तिन्ही पक्ष आपापल्या पद्धतीने मजबूत आहेतच, विस्तार करण्याचं काम चालू आहे. अशा वेळेला कार्यकर्त्यांच्या अपेक्षा राहतील. म्हणून मी म्हटलं की एखादा जिल्हा जिल्ह्याने राजकीय परिस्थिती पण वेगळी राहील आणि तालुका सुद्धा परिस्थिती वेगळी राहू शकते. तर त्याचं आम्ही अवलोकन करू आणि वरती चर्चा करू आणि मग शेवटी नेमकं काय करायचं आहे तो निर्णय आम्हाला करता येईल. त्या करण्यातली सुलभता कशी करता येईल त्याचा एक भाग म्हणजे हा दौरा आहे.
साहेब, तुम्ही आता सांगितलं की आम्ही लाडकी बहीण आणि शे- शेतकऱ्यांच्या याच्यावर निवडून आलो माहिती, तर लाडकी शेतकऱ्यांना कर्जमाफी केलेली नाही आहे. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देण्याची तुम्ही घोषणा केली, ती अजून दिलेली नाही आहे. नेमकं याच्यावर आपलं मत काय?
दोन बाबी आहेत. शेतकऱ्यांना वीज थकबाकी पूर्णपणे दिली, शेतकऱ्यांना जे त्यावेळेला घोषित केलं ते शंभर टक्के दिलं गेलं, म्हणून झिरो बिल सगळीकडे आलं. आपण म्हणताय ते शेतकऱ्यांची कर्जमाफी एक, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले, ती योजना सुरू आहे. आमच्या जाहीरनाम्यामध्ये, संयुक्त जाहीरनाम्यामध्ये आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं आमची घोषणा आहे, म्हणजे ही महायुतीची आहे. त्या दृष्टिकोनातून सरकार योग्य याला विचार करेल. पण ह्या दोन्ही योजना पूर्ण झालेल्याच आहेत, चालू आहेत, त्यामुळे त्या योजना बंद नाहीतच आहेत, सुरू आहेत.
शेतकरी कर्जमाफीची काय भूमिका आहे?
शेतकरी कर्जमाफीचं जाहीरनाम्यामध्ये आम्ही समोर ठेवलं होतं. जाहीरनाम्यामध्ये आम्ही ज्या काय उद्या पाच वर्षात आम्ही काय करणार आहोत हे जाहीरनाम्यामध्ये ठेवलं होतं. योग्य वेळी त्याच्या संदर्भातला विचार होईल.
तटकरे साहेब, आपण म्हटलं की पक्षामध्ये अनेक.
पण जिल्ह्यामध्ये बऱ्याच मतदारसंघांमध्ये किंवा बऱ्याच नगरपालिकांमध्ये अशी स्थिती आहे की महायुतीमध्ये समान जागा वाटप होणं हे जवळपास अशक्य आहे. तर अशा परिस्थितीत राष्ट्रवादीची नेमकी भूमिका काय असेल?
दोन बाबी आहेत. एक तर कुठेही समान जागा वाटप होतच नसतात. आज आपण पाहिलं तर लोकसभेला सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या अधिक जागा होत्या, शिवसेनेच्या सुद्धा जागा ओरिजिनल शिवसेनेच्या अधिक होत्या, विरोधकांकडून आमच्या राज्यातच चार ते पाच जागा होत्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात चारच होत्या, पैकी एकटा मी जो दादांसोबत होतो, बाकीचे तीन आदरणीय पवारसाहेबांच्या सोबत होते. त्यामुळे जागा वाटपामध्ये सिटिंग सीट हा क्रायटेरिया आहे होता, लोकसभेला सुद्धा होता, विधानसभेला सुद्धा होता, आणि त्याच्यामुळे जागा वाटपामध्ये आम्हाला कमी जागा एकोणसाठ जागांवरती लढवावं लागलं. आता नगरपालिकेच्या वेळेला नेमका अनेक निकष घ्यावे लागतील, त्याच्यात आत्ता जे काय, कारण आता सगळ्यात विसर्जित आहेत, पण तरी पण विसर्जित होण्यापूर्वीची स्थिती तर त्यावेळेला कसं होतं की त्यावेळेच्या निवडणुका ज्या आठ वर्षापूर्वी लढलं गेलो ते प्रामुख्याने आम्ही सगळेजण लोकशाही आघाडीमध्ये होतो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवत होतं, शिवसेना भारतीय जनता पक्ष काही ठिकाणी युतीने लढत होतं, एकत्रित शिवसेना म्हणतोय मी, आणि काही ठिकाणी वेगवेगळे लढले असते. आता स्वाभाविक त्याच्यानंतर खूप पुलाखालून पाणी वाहून गेलेलं आहे. तर वास्तववादी जी काय असेल त्या अनुषंगाने चर्चा होईल. आणि एक असं आहे, आपण जर काय पाहिलं तर आमचा प्रयत्न आहे महायुती मजबूत करण्याचा. परवा समन्वय समितीची बैठक झाली, ज्याच्यामध्ये बावनकुळे साहेब आहेत, मी आहे, रवींद्र चव्हाण आहेत, हसन मुश्रीफ आहेत, शंभूराज देसाई आहेत, उदय सामंत आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने तीन चार विषयावरती चर्चा झाली की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती संघटित पक्षामध्ये लढू शकेल हा एक विषय होता, आणि मग महामंडळाचं वाटप. आता ही प्रक्रिया आहे, दीर्घकालीन आहे, म्हणजे एका विशिष्ट कालावधीपर्यंत आम्हाला संपवावी लागेल. तोपर्यंत आमचा असा प्रयत्न राहील की एकत्रित लढवावी. पण यापूर्वीसुद्धा ज्या ज्या वेळेला राज्यात लोकशाही आघाडी म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असेल, भाजप सेनेचं सरकार असेल किंवा महाविकास आघाडी असेल, त्या त्यावेळेला घटक पक्ष एकत्रित निवडणुकीला सामोरं गेलेत असंही नाही. त्याच्यामुळे सारासार विचार करत महायुती इंटॅक्ट ठेवत कशा पद्धतीने करावं तो योग्य वेळेला निर्णय आम्ही करू.
साहेब, सर.